संमोहा जालिया व्यक्ती तरी नाशू पावे स्मृती चंडवाते ज्योती आहत जैसी. ज्याप्रमाणे प्रचंड वाहणाऱ्या वाऱ्याच्या वेगाने दिव्याची ज्योत विझून जाते, त्याप्रमाणे अविचाराचा भ्रम निर्माण झाला की स्मृती नाहीशी होऊन जाते. का अस्तमानी निशी जैसी सूर्य तेजाते ग्रासी तैसी दशा स्मृतिभ्रंशी प्राणियांसी. सूर्यास्त होण्याच्या वेळी रात्र जशी सूर्याच्या तेजाला गिळून टाकते, त्याप्रमाणे स्मृतीचा भ्रंश झाला की माणसाची अवस्था होते. मग अज्ञानांध केवळ तेणे आपलविजे सकळ तेथ बुद्धी होय व्याकुळ हृदया माझी. मग अज्ञानाच्या अंधकाराचे साम्राज्य सर्वत्र पसरते आणि शरीरातील सर्व गोष्टींना ते बुडविते. त्यामुळे बुद्धीला विचार स्फुरत नाहीत आणि बुद्धी व्याकुळ होऊन जाते. जैसे जात्यंधा पळणी पावे मग ते काकुळती सैरा धावे तैसे बुद्धीसी होती भवे धनुर्धरा. जन्मांध व्यक्तीला काही कारणामुळे पळण्याचा प्रसंग आला तर ती व्यक्ती अतिशय दीन होते आणि सैरावैरा धावत सुटते. त्याप्रमाणे बुद्धीला अनेक प्रकारचे भ्रम निर्माण होतात. ऐसा स्मृतिभ्रंशू घडे मग सर्वथा बुद्धी अवघडे तेथ समूळ हे उपडे ज्ञान जात. अशा प्रकारे स्मृतिभ्रंश झाल्यामुळे बुद्धी सर्व बाजूंनी चक्रात सापडते. त्यामुळे सर्व ज्ञान मुळासह नाहीसे होते.